नमस्कार मंडळी, आज गुरुवार आहे आणि पुन्हा एकदा गुरुवारची पूजा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर सगळ्यात पहिले म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेऊयात. आणि आजची जी रांगोळी आहे की नाही, तर ह्या रांगोळीची गंमत अशी आहे की मी ही रांगोळी जी पहिल्यांदा काढली होती की नाही, तेव्हा मी तुमच्याबरोबर ती शेअर केली होती आणि एक शॉर्ट व्हिडिओ होता. तर एवढा डिटेलमध्ये तर मी दाखवली नव्हती ती रांगोळी, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केली होती. आणि हिचं काय चाललं आहे ते बघा, हिला रांगोळी विस्कटायची असते, पण तिथे मी बसलेली असल्यामुळे ती पाय देऊ शकली नाही. तर की नाही ही रांगोळी जी आहे ती तुमच्याबरोबर शेअर केली होती आणि खूप जास्त ह्याला व्ह्यूज मला तेव्हा भेटले होते. आणि गंमत खरी ही आहे की ह्याच रांगोळीने आपले पहिले जे एक हजार सबस्क्रायबर्सचा क्रायटेरिया असतो तो कंप्लीट केला होता. त्याच्यानंतर ह्याला वन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज भेटलेले आहेत आणि खूप जास्त ही जी व्हिडिओ होती या रांगोळीची ती viral झाली होती. तर की नाही तेव्हाही मी कलरमध्येच रांगोळी ही शेअर केली होती, पण आता माझ्याकडे हे आठ कलर आहेत की नाही, तर आठ सोळा फुलं आहेत, तर एक एक कलर मी डबल दोन वेळा वापरलेला आहे आणि खूप छान अशी डिझाईन तयार होते. उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेरसुद्धा काढायला आणि चौरंगाच्या भोवती किंवा पाटाच्या भोवतीसुद्धा आपण काढू शकतो. इतकी सोपी रांगोळी आहे, फक्त बोटांनी काढायची. तुमच्याबरोबर मी शेअर केली होती तर बऱ्याच जणींनी मला कमेंटसुद्धा केल्या होत्या की खूप छान आणि सोपी अशी रांगोळी आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय केली असेलच. आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी असं वाटलं की ही रांगोळी पुन्हा एकदा दरवाजात काढायची आणि तीच जुनी आठवण पुन्हा एकदा ताजी करायची, म्हणून ही रांगोळी आज काढतानाचा सुद्धा व्हिडिओ केला आणि तोच तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर हा आपला पहिला व्हिडिओ होता जो viral गेला होता आणि आपल्या चॅनलची ग्रोथ खूप फास्ट झाली होती फक्त ह्या एका व्हिडिओमुळे. मला खरंच वाटलं नव्हतं एवढी सोपी रांगोळी मी तुमच्याबरोबर शेअर करेन आणि ती viral होईल म्हणून. तर अशा पद्धतीने आपलं चॅनल ग्रो झालेलं आहे आणि होतं आहे. तर खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही, मलासुद्धा खूप आवडली होती आणि सोपीशी होती म्हणून तुमच्याबरोबर शेअर केली होती. तर खूप छान रिस्पॉन्स भेटला मला ह्या गोष्टीसाठी. आणि आपली उंबरठ्याची पूजा गुरुवारची झालेली आहे. तुम्हाला मी फायनल रांगोळी दाखवते कशी दिसते. तर ही आपली रांगोळी आहे आणि किती छान वाटतायत कलर, खूप सुंदर अशी फुलं दिसतायत ती आणि रंग भरल्यामुळे की नाही आणखीन सुंदर दिसतायत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.